सेवानिवृत्तीनंतर मिळणारी रक्कम सेवानिवृत्तीनंतरच्या गरजा जसे की वैद्यकीय आणि राहणीमानाचा खर्च भागवण्यासाठी खास वापरात येते व उतारवयात ती रक्कम हा जीवनाचा आधार होते. पण हाच आधार जर कोणी हिरावून घेतला, ज्याची किंमत जवळपास चौदा लाख आहे, तर काय वेळ आली असेल या निवृत्त शिक्षिकेवर? पाहूया एक रिपोर्ट. शेवाळवाडी येथील नंदिनी टकलेनगर येथे राहणारे दशरथ धामणे आणि त्यांच्या पत्नी जयश्री धामणे यांनी बँकेत तारण ठेवलेलं एकशे पंच्याण्णव ग्रॅम सोनं सोडवून आणलं होतं. घरी परतत असताना त्यांनी दागिन्यांची पिशवी स्कूटरच्या पुढच्या बाजूला हुकला लटकवली होती. रस्त्यात ते नातवंडांना खाऊ घेण्यासाठी हडपसरमधील रोहित वडेवाले समोर थांबले होते. पण दशरथ धामणे वडापाव घ्यायला गेले असता त्यांच्या पत्नी गाडीपाशी उभ्या होत्या. तेवढ्यात एका अनोळखी व्यक्तीने संधी साधत आरोपीने जयश्री यांना तुमचे पैसे मागे पडल्याचं सांगून त्यांचं लक्ष विचलित केलं. जयश्री यांनी पैसे पडलेत का हे पाहण्यासाठी नजर फिरवली आणि चोराने संधी साधत गाडीच्या हुकला लटकवलेली दागिन्यांची पिशवी घेतली आणि तो पसार झाला. हा संपूर्ण घटनाक्रम सीसीटीव्ही मध्ये कैद झाला आहे.
इथे रोहित वडेवाल्याच्या तिथं वडे घेण्यासाठी थांबलो. त्याच्यानंतर मग ते एकटेच गेले, मी गाडीजवळच थांबली. वडापाव घेताना घेताना जाताना मी गाडीजवळ थांबली. ते बाकीचे एक गाडीवाला आला, आजी तुमचे पैसे पडलेत म्हणजे मी ते पैसे घ्यायला उचलली तर गाडीला अडकवलेली बॅग त्यांनी लंपास केली. त्याच्यात माझे सोनं होते. मग त्याच्यानंतर आम्ही त्यांचा पाठलाग केला, ते काही मिळाले नाही, सापडले नाही. मग आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, त्यांनी आमची तक्रार, मग आमच्याबरोबर दोन पोलीस लगेच आले. मी मुलाच्या घर घर कर्जासाठी कर्ज घेण्यासाठी माझे सोने तारण ठेवले होते आणि मला परवाच्या दिवशी पी एफचे पैसे मिळाले. ते सोनं सोडवण्यासाठी मी उरळी कांचन एस बी आय बँकेत गेली, तिथून सोनं सोडून आणले आणि हा प्रकार झाला.
निवृत्त शिक्षिका आपण सेवेत असताना आपले मुलाचे घर व्हावे यासाठी सोने तारण कर्ज काढले होते. हे कर्ज सेवानिवृत्तीच्या मिळालेल्या पैशातून कर्जाचे पैसे भरून सोने ताब्यात घेतले आणि घराच्या दिशेने निघत असतानाच घरी नातवंड आजी आजोबांची वाट पाहतात, ते खाऊ मागतील या आशेने खाऊ घेण्यासाठी दुकानात गेल्या आणि चोराने दिशाभूल करत त्यांची केली फसवणूक. ही घटना तिथे लावण्यात आलेल्या सीसीटीव्हीत कैद झाली आहे. या प्रकरणी हडपसर पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.